लातूर जिल्ह्यातील माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांना Deccan Sugar Technologist Association of इंडियाचा दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय साखर उद्योग गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार देवणी तालुक्यातील वलांडी येथे पार पडलाय. नागरी सत्काराला उत्तर देताना दिलीपराव देशमुख म्हणाले की, शासनाच्या वेळोवेळी बदलत्या धोरणामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीचा वाढीव भाव देण्यासाठी साखर कारखानदारांना मोठी कसरत करावी लागत आहे. तरीही मांजरा परिवाराकडून दर हंगामास दोनशे रुपये वाढीव भाव देण्यात येतोय आणि जिल्हा बँकेकडून शेतकऱ्यांना पाच लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते, तालुका प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय काँग्रेसच्या डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांब्रे आणि निलंगा विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस कमिटी महाविकास आघाडी यांच्या वतीने करण्यात आले होते. निलंगा विधानसभा मतदारसंघातील निलंगा, शिरूर अनंतपाळ आणि देवणी तालुक्यातील महिला आणि पुरुष यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Shardul Bawdiwale, M C N news, Deoni, Latur.